नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी सिलेंडरचे भाव अचानक वाढलेले आहेत, काय नेमकी परिस्थिती मार्केटमध्ये आहे, काय नेमकी परिस्थिती आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी जो हा व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत बघा. आणि सर्वात आधी सरकारी योजनांसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची संपूर्ण माहिती सांगितल्या जाते. डॉक्युमेंट, कागदपत्र, पात्रता, निकष, फॉर्म कुठं भरायचा, सर्व माहिती सांगितल्या जाते. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल व घंटीसुद्धा ऑन करावी लागेल. आणि अजूनसुद्धा ज्यांनी लाईक केलं नसेल व्हिडिओला त्यांनी लाईक करून घ्या. मला माहिती आहे काही लोकांनी अजूनसुद्धा लाईक नाही केला आहे, फक्त व्हिडिओ बघत आहेत ते. जे जे लोक लाईक करत नसणार त्यांना कोणत्याच प्रकारच्या योजनेचा लाभ भेटणार नाही हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि जे सबस्क्राईब करणार नाही त्या लोकांनासुद्धा कुठल्याच प्रकारची योजना माहिती होणार नाही आणि लाभ मिळणार नाही. ठीक आहे, म्हणून आता सबस्क्राईब करून घ्या. विनाकारण स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारू नका. ठीक आहे, तर बघा, आपण कायम सरकारी योजना बनवतो, परंतु काही जे सार्वजनिक गोष्टी असतात, जे जीवनावश्यक गोष्टी असतात त्याच्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवत असतो. आता बघा, हा सुद्धा एक योजनेचाच भाग आहे सिलेंडर. तर बघा, सिलेंडरचे भाव भावांनो खूप वाढलेले आहेत. एक टाईम होता सिलेंडर पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपयापर्यंत मिळत होतं, परंतु सिलेंडरचे भाव आता आभाळाला भिडलेला भिडलेले आहेत हे आपल्याला बघायला मिळतं. मित्रांनो, हे जे सिलेंडरचे मार्केटमध्ये सध्या भाव एवढे वाढलेले आहे की कोणाची हिंमत नाही होत आहे ते खरेदी करायची. आणि वाढती बेरोजगारी वाढलेली आहे, महागाईसुद्धा वाढलेली आहे. अच्छे दिन आलेले आहे मित्रांनो हे. आता अच्छे सिलेंडरचे भावसुद्धा वाढलेले आहेत. आता नागपूर, पुणे, औरंगाबाद, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, परभणी, हिंगोली, बीड, त्याच्यानंतर अकोला, वाशिम, नंतर गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, जेवढे महाराष्ट्रातले जिल्हे आहेत या प्रत मी थोडक्यात कमीत कमी एवढे म्हणजे तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, तुमच्या जिल्ह्यात सिलेंडरचे काय भाव आहे हे प्रत्येक जिल्ह्याचं नाव आणि त्याच्यासमोर त्याची किंमत हे मी लिस्ट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे. परंतु मी तुम्हाला सरासरी सांगणार आहे की सिलेंडरचे भाव नेमकं किती आहे. आणि या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक सुविचार सांगणार आहे, जो सुविचार आयुष्यभर तुमच्या खूप खूप कामात पडेल. जर तुम्हाला वाटत असेल की सुविचार ऐकावा आणि आयुष्यभर तुमच्या कामात तो सुविचार पडावा, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. अन्यथा सुविचार आणि आयुष्यातले संकटसुद्धा गमावून ओढवून घेसाल आणि आयुष्यातलं सुखसुद्धा गमावून बसाल. तर बघा, सरासरी जे सिलेंडरचे भाव आहे मित्रांनो, ते आठशे, साडेआठशे रुपये, नऊशे रुपये. तर साडेआठशे ते नऊशे रुपये दरम्यान या ठिकाणी सिलेंडरचे भाव सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, याच्या दरम्यान आहे. परंतु एक्झॅक्ट आणि स्पेसिफिक तर थेट थेट किती भाव आहे तुम्हाला बघायचं असेल तर जिल्ह्याचं नाव आणि किंमत हे मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेलं आहे. आणि हे बघा, काही शेतकरी मित्र जर तुमच्या संपर्कात असतील व्हॉट्सअपवर किंवा कॉन्टॅक्टमध्ये असतील तर हे चॅनल त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, अतिशय महत्त्वाचं आहे. तर हा व्हिडिओ नक्कीच त्यांना व्हॉट्सअपवरती शेअर करा, कारण याच्यावर कृषीची माहिती, शेता शेतीसाठी ज्या योजना असतात सरकारी त्याची माहिती, अशा अनेक माहिती आपण देत असतो. तर सर्वांनी हा व्हिडिओ शेअर करा आणि बस एवढीच आजची माहिती होती. तर मी तुम्हाला आजचा सुविचार सांगणार आहे भावांनो, ओके. तर आजचा सुविचार असा आहे मित्रांनो, आयुष्यामध्ये आत्मनिर्भर जगायला शिका, स्वतःच्या बळावरती जगायला शिका, कधी दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. कारण दुसऱ्यावर जर तुम्ही अवलंबून राहिले तर तुम्ही अपमानाला बळी पडता. तुम्हाला दोन गोष्टी समोरच्या व्यक्तीच्या ऐकून घ्याव्या लागतात, समोरच्या व्यक्तीचा बोलणे टोमणे ऐकून घ्यावे लागतात. म्हणून कधीही कोणाचे उपकार हे स्वतःच्या अंगावरती ठेवू नका, कधीच कोणाचे उपकार ठेवू नका, कोणाचे मोफतचे पैसे ठेवू नका, कोणाचं मोफतचं काहीच उपकार ठेवू नका मित्रांनो, ठीक आहे. आणि आत्मनिर्भर जगायला शिका, कोणाची गरज पडली नाही पाहिजे असं बना, ओके. आणि आपल्यापेक्षा प्रत्येक गोष्टीतून शिकायचा प्रयत्न करा, प्र दुसऱ्याच्या अनुभवातून शिकायचा प्रयत्न करा मित्रांनो, कधीच आयुष्यात अडचण येणार नाही. आयुष्य हसत खेळत जगा, तुम्हाला हेच सांगू इच्छितो. आणि नक्कीच तुमची प्रतिक्रिया मला तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये द्या, या व्हिडिओला लाईक करा हीच अपेक्षा करतो. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.